सर आपल्याच मार्गदर्शन सर्वांसाठी सर्वात महत्वाचे आहे ते आपले हे पण आहेत ना सगळे मुलं कॅन्डिडेट ना प्रधानमंत्री विश्वकर्मा कौशल्य सन्मान योजनेचा एक एक आज एकशे एक प्रशिक्षण केंद्राचा आज लोकार्पण या ठिकाणी शुभारंभ होतोय या अतिशय महत्वाच्या अशा कौशल्य सन्मान योजनेच्या शुभारंभ प्रसंगी आणि तरुणांसाठी एक अतिशय महत्वाची योजना जी आहे त्यासाठी मी खरं म्हणजे सर्वप्रथम आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहबान मनापास स्वागत करेन मनापासन तक धन्यवाद देन और इस कार्यक्रम में उपस्थित हमारे मंत्री जी मंगल प्रभात लोढ़ा जी है हमारी केंद्र सरकार के विश्वकर्मा योजना के जो केंद्रीय सह सचिव अतुल तिवारी जी है मैं उनका ही केंद्रीय सचिव ना सचिव अतुल तिवारी जी उनका भी मैं तय दिल से स्वागत करता हूं हमारे आयुक्त निधि चौधरी जी हैं सह सचिव सोनल मिश्रा हमारे सीओ एनएसडीसी वदेमणि तिवारी वेदमणि तुह तिवारी उनका भी मैं स्वागत करता हूं और उपस्थित सर्व अधिकारी सभी अधिकारीगण सग मनाप मी स्वागत करते राज्य सरकारचे सर्व अधिकारी केंद्र सरकारचे सर्व अधिकारी यांना शुभेच्छा देखील देतो प्रधानमंत्री विश्वकर्मा सन्मान योजना आणि प्रमोद महाजन ग्रामीण कौशल्य विकास केंद्र यांच्या संयुक्त प्रयत्नामधून आज आपण हा प्रशिक्षणाचा कार्यक्रमाचा शुभारंभ करतोय एकशे एक सेंटर इथे सुरू होत आहेत ग्रामीणमध्ये सत्तर आणि एकतीस सेंटर आयटीआय बरोबर आहे आणि ही मोठी आपल्यासाठी उपलब्धी आहे तरुणांसाठी या योजनेत सहभागी झालेल्या सर्व लाभार्थ्यांचं देखील मी मनापासून स्वागत करतो त्यांनाही खूप खूप शुभेच्छा देतो या मोहिमेतून आदरणीय प्रधानमंत्री मोदयांचं जे काही विजन आहे दूरदृष्टी आहे ती आपल्याला लक्षात येते आहे की शेवटी हा भारत देश हे तरुणांचा देश आहे हमारे भारत देश आ, में यूथ जो है उसको प्रायोरिटी प्राधान्य का काम उनको सही मार्गदर्शन करने का काम आदरणीय प्रधानमंत्री जी कर करहेी का एक बहुत बडा हिस्सा एक भाग आहे आणि म्हणून देशातल्या पारंपरिक व्यवसायातील कौशल्याचा सन्मान तर होतो शिवाय त्याला विकासाच्या मुख्य प्रवाहामध्ये दे देखील आणण्याचं काम आजच्या या उपक्रमातून आपल्याला पाहायला मिळेल खरं म्हणजे हा राष्ट्र घडवण्याचाच कार्यक्रम आहे कारण शेवटी हे आपले तरुण हे उद्याचं भवितव्य आहे आणि त्यामुळे याचा शुभारंभ करताना आपल्या सगळ्यांनाच आनंद होतो आहे महाराष्ट्राने श्रम आणि व्यावसायिक कौशल्याच्याही आपण कायम जपलेला आहे जोपासना केलेला आहे त्याला प्रतिष्ठाही मिळवून दिलेली आहे ही कौशल्य केवळ रोजगार निर्मितीच करत नाही तर माणसाला स्वतःच्या पायावर उभा करते स्वाभिमानी करते आणि आत्मनिर्भर देखील करते आणि म्हणून जो प्रधानमंत्री मोदयांचा आत्मनिर्भर भारत हा जो काही नारा आहे बलशाली भारत हा जो काही नारा आहे त्याला एक प्रकारे एक बळकटी एक मजबूती अशा या कार्यक्रमाच्या माध्यमातून मिळणार आहे त्यांचा तरुणांचा आत्मविश्वास वाढणार आहे बळकट होणार आहे आणि या कौशल्यातून उद्योग निर्माण व्हावे आणि कुशल कामगारांची भरभराट व्हावी हा या योजनेचा हेतू आहे हम लोग हमेशा कहते हैं कि आइए यहाँ पर निवेश दुनिया दुनियाभर के लोग आज महाराष्ट्र को पसंद कर हैं महाराष्ट्र इज अ फेवरेट डेस्टिनेशन ऑफ इन्वेस्टर्स अभी ऐसी परिस्थिति है और हमारा महाराष्ट्र प्रो पीपल है प्रो डेवलपमेंट है प्रो इंडस्ट्री है और इसलिए हम करते है हमारे पास बहुत ह्यूज पोटेन्शियल आहे फॉर इंडस्ट्रियल डेवलपमेंट कनेक्टिव्हिटी है स्किल मॅनपावर है स्किल मॅनपॉवर निर्माण करायचाच आपला हा कारखाना आहे त्यामुळे जी आप बहुत अच्छा काम कर रहे हो और निश्चित रूप से नया नया जो आप हमेशा जी नवीन नवीन यामध्ये काय ना काय गोष्टी घेऊन येतात त्यामुळे त्यांचा नाविन्यता हा आम्हाला मंगल लोढाजी का एक सगळ्यात मोठा गुण आहे नया कुस्तो इनोव्हेटिव्ह लाना आहे जिथे फायदा हमारे राज्य को हो, हो। आणि या योजनेला देखील आपण प्रमोद महाजन यांचं नाव दिलेलं आहे एक कर्तबगार महाराष्ट्राचे सुपुत्र त्यांचं आपण नाव दिलं आहे आणि खऱ्या अर्थाने विश्वकर्मा यांनी जगातील प्रगत गोष्टींची प्रत्येक गोष्टीची निर्मिती केली असं मानलं जातं विश्वकर्मा म्हणजे जा विश्वाचा आपला ज्याने निर्माण केलं ही आपली देवता आहे यांनी या, या देवतेचं पूजन करणाऱ्या आपल्या अनेक बांधवांनी पारंपरिक कौशल्याच्या गोष्टी आजही टिकून ठेवल्यात खरं म्हणजे याच कुशल हातांनी आपण आपल्या सभोवतालच्या अनेक गोष्टींना आकार दिला आपल्या दैनंदिन जीवनात लागणाऱ्या गोष्टी उपलब्ध करून दिल्या आहेत विश्वकर्मांच्या लेकरांचं आपल्या भारतीय संस्कृतीतील महत्व ओळखून आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी त्यांचे हात बळकट करण्यासाठी विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी योजना विश्वकर्मा योजना सुरू केली हे देखील आपल्या सगळ्यांना माहीत आहे आणि म्हणून प्रधानमंत्री विश्वकर्मा कौशल्य सन्मान योजनेतील विविध अठरा व्यवसायातील लाभार्थ्यांना आपण आता या कार्यक्रमाद्वारे पाच दिवसीय कौशल्य विकास प्रशिक्षण देतो पाच दिवसांचा पहिल्या टप्प्यात पंधरा जिल्ह्यातील पंच्याहत्तर तुकड्यांना आपण प्रशिक्षण देतो आगामी काळात अन्य जिल्ह्यामध्ये दे देखील या प्रशिक्षणाचा विस्तार करण्यात येईल त्याला सर्वतोपरी सरकारच्या वतीने पूर्ण पाठबळ दिलं जाईल असं या ठिकाणी मी सांगू इच्छितो आपल्या महाराष्ट्राचं आराध्यदैव छत्रपती शिवाजी महाराजांनी देखील ज्ञानाला आणि कुशलतेला जाणीवपूर्वक बळ दिलं होतं मराठ्यांचा पराच्या पराक्रम आणि कार्यकर्तृत्वाचे साक्षीदार असलेले जे आपले गडकिट गडकोट किल्ले आहेत फोर्ट आहेत या विश्वकर्मा मंडळीच्या मेहनतीनेच उभे राहिलेले आहेत आज आपण जर विचार केला तर त्या काळामध्ये एवढे गडकोट किल्ले आपण उभे केले एवढ्या के उंचावर त्यावेळेचं शिवाजी महाराजांचं काय विजन असेल काय त्यावेळेचं इंजिनिअरिंग असेल आर्किटेक्चर असेल गडावर पाणी सगळं व्यवस्था हे सगळं जे आहे विजन शिवाजी महाराजांचं परंतु या विश्वकर्मा समाजाने सगळ्यांनी एकत्र येऊन अठरा पकड जातीने सगळ्याने का सगळे कलाकारांनी सगळ्या ज्या लोकांनी हे सगळं उभं केलं हे खरं म्हणजे अविश्वसनीय आहे त्याला विश्वास बसणार नाही अशा प्रकारचं काम छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात देखील झालं आणि यातील बारा गडकोट किल्ल्यांचा आता युनेस्कोकडे जागतिक वारसास्थळ नामांकनासाठी प्रस्ताव आपल्या केंद्र सरकारने पाठवला आहे म्हणजे आपल्या बारा गडकोट किल्ल्यांचं महत्त्व किती आहे शिवाजी महाराजांनी उभे केलेले हे गडकोट किल्ले आता युनेस्कोकडे जागतिक वारसास्थळ नामांकनासाठी आपण पाठवलेत हा देखील एक मोठा योगायोग आहे आणि आपल्या एक पारंपारिक ज्ञान कौशल्याच्या सन्मानाची गोष्ट आहे आणि म्हणून महाराष्ट्रात आपण कौशल्य विकासासाठी आणि रोजगार निर्मितीसाठी स्वयंरोजगारासाठी अनेक पावलं उचललेली आहेत आपण पाहिलं तर आपलं सरकार आल्यानंतर पहिल्या शासकीय नोकऱ्यांचा आपण डायरेक्ट आपण त्याला सुरुवात केली जे अनेक वर्ष थांबल्या होत्या परंतु शेवटी त्यांनाही मर्यादा आहे आणि मग स्किल डेव्हलपमेंट स्टार्टअप मुख्यमंत्री स्वयंरोजगार योजना अशा अनेक योजना ज्या आपल्या आहेत अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ असेल सारथी असेल अशा बार्टी असेल अशा अनेक आपले जे योजना आहेत या योजनांच्या माध्यमातून प्रत्येक हाताला काम मिळालं पाहिजे किंबहुना आमचे बाळासाहेब ठाकरे सांगायचे नोकऱ्या तर ठीक आहे आपण मागा पण नोकऱ्या देणारे हात देखील निर्माण करा आणि त्यामुळे अशा प्रकारच्या उपक्रमातून नोकऱ्या देणाऱ्या आपण लोकांना निर्माण करतोय आज मी अनेक ठिकाणी पाहतो गडचिरोली सारख्या भागामध्ये एक टाटा टेक्नॉलॉजीने स्किल डेव्हलपमेंट सेंटर सुरू केलं इन्व्हेन्शन इनोव्हेशन आणि इन्क्युबेशन आणि त्याच्यामध्ये जर दरवर्षी पाच हजार लोकांना ते ट्रेन करणार आणि पाच हजार लोकांना प्लेसमेंट देणार और पांच हजार लोगों में ऐसे कुछ लोग हैं कि वो दूसरों को काम देंगे ये सरकार ने बहुत ही महत्वपूर्ण कदम उठाया है बरोबर हमारे हमारा राज्य जो है ये नीति आयोग के धरती पर मित्र की स्थापना की हुई है हम लोग हमारी सरकार ने दूसरी बात और आपको बताऊंगा कि मैं आ, जो इकोनॉमिक एडवाइजरी काउंसिल काउंसिल हमारे सरकार ने स्थापित किए टाटा सन्स के माध्यम से आपले कौन है थे चंद्रशेखर चंद्रशेखर जी उसके अध्यक्ष हैं क्योंकि हर सेक्टर में क्या क्या करना चाहिए हर सेक्टर को कैसे आगे बढ़ाना चाहिए हर सेक्टर को मेन स्ट्रीम में कैसे लाए हमारे युवाओं को कैसे काम मिले ये वो खुद के पैरों पे कैसे खड़े रहे हमारी इकोनॉमी कैसे बूस्ट हो ये सब उसमें ध्यान में रखते हुए हमारे आदरणीय प्रधानमंत्री जी मोदी जी का जो फाइव ट्रिलियन डॉलर का जो सपना है उसे हम कैसे पूरा करें मैं अभिमान से कहता हूं और जरूर मैं कहूंगा कि जैसे आज के परिस्थिति में कई दुनिया में कई देशों की अर्थव्यवस्था डगमगा गई है चरमरा गई है बहुत डिफिकल्ट में आई है डिफिकल्टी में आई है लेकिन हमारी भारत की अर्थव्यवस्था आदरणीय प्रधानमंत्री जी की वजह से दसवें नंबर से पांचवें नंबर में तो आई भी और अभी आगे जाके तीसरे नंबर पे लाने का काम हमारे आदरणीय प्रधानमंत्री कर जी कर रहे हैं और इसलिए आज के बजट में भी उन्होंने देखो इंफ्रा प्रयोग के ऊपर कोई भी टैक्सेशन नहीं बढ़ाते हुए इंफ्रा में 11 लाख ग्यारह हजार एक सौ ग्यारह करोड़ रुपए की इन्वेस्टमेंट कर रहे हैं ये बहुत बड़ी बात है ये हमारी भारत के अर्थव्यवस्था को आगे बढ़ा बढ़ाने वाली है भारत को विकास को की भारत के विकास को आगे बढ़ाने वाली है और एक लाख करोड़ रुपया उसका ब्याज भी इंटरेस्ट फ्री इंटरेस्ट फ्री लोन एक लाख करोड़ रुपया वो भी ये युवाओं के लिए यूथ जो है हमारे उनके लिए आगे बढ़ने के लिए ये बहुत बड़ा एक कदम है और इसलिए मैं बहुत धन्यवाद दूंगा उनको कि आदरणीय प्रधानमंत्री जी भी पूरा ध्यान दे रहे क्योंकि यहाँ पर हमारा युवाओ का देश है भारत देश इसलिए उन्हें आगे बढ़ाना हमारा काम है कर्तव्य आहे इसमें याच्यामध्ये मुंबईसह नागपूर पुणे इथं कौशल्य विकास विद्यापीठ आपण सुरू केले जागतिक बँकेच्या सहकार्याने दक्ष हा सुमारे दोन हजार तीनशे सात कोटीचा प्रकल्प राबवणार आहे राज्यात नमो रोजगार अभियान अंतर्गत मनो महारोजगार नमो महारोजगार मेळाव्याचं आयोजन आपण करतो आहोत नागपूर मध्ये हो ना नागपूर मे अभि ठाणे मे में कर मे नमो महारोजगार मेळावा आणि त्याच्यामध्ये ग्यारा हजार ग्यारा हजार लोक नोकरी मिळा नागपूर मध्ये अकरा हजार लोकांना नोकरी मिळाल्या ग्यारा हजार को और अभि हमारा पच्चीस हजार का टार्गेट है ठाणे डिस्ट्रिक्ट कोकण तो उसकी तयारी भी हम लोग कर रहे हैं और इसलिए इसमें ऐसे उपक्रम से बहुत फायदा हो जाएगा महाराष्ट्र ये उद्योगाला प्रोत्साहन देना राज्य है क्या मे एफडीआई में, में महाराष्ट्र नंबर वन है पहले आ, जब हमारी सरकार नहीं थी दूसरी महाविकास आघाड़ी की सरकार थी तो हम लोग दूसरे दु, तीसरे नंबर पे गए थे लेकिन जैसे हमारी सरकार आ गई तो फिर एफडीआई में हम लोग फिर वापस पहले नंबर पर आ गए आज हम देखते हैं कि जीडीपी में भी महाराष्ट्र का बहुत बड़ा योगदान रहा है और महाराष्ट्र इज द ग्रोथ इंजन ऑफ आवर कंट्री हमारे देश का एक ग्रोथ इंजन है महाराष्ट्र महाराष्ट्र को लोग इसीलिए पसंद करते हैं मोदी जी का भी साथ हमारे को है हमारे राज्य को है मैं जरूर कहूँगा कि जब दावोस में हम लोग गए थे तो दावोस में तीन लाख कितने लगा था अपना तीन लाख त्रेपन्न हजार कोटी फोर्टी वन बिलियन डॉलरचे एमओयू झाले आणि पण त्याच्यामध्ये लोकांनी पाहिलं की केंद्र सरकार आणि राज्य सरकार कसं आपले संबंध आहेत तर आम्ही सांगितलं त्यांना की केंद्र आणि राज्य सरकार हे आमचं डबल इंजिन सरकार आहे आणि म्हणून त्याचाही फायदा इथे आपल्याला मोठ्या प्रमाणावर इन्व्हेस्टमेंट आणण्यामध्ये होतोय आपल्या राज्याने ग्रीन हायड्रोजनला प्रायोरिटी दिलेली आहे काल चाळीस हजार परवा झाला आपले दोन लाख सत्तर हजार कोटीचे एमओ झाले ग्रीन हायड्रोजनमध्ये सी स्टीलमध्ये चाळीस हजार कोटी वीस हजार लोकांना रोजगार मिळणार स्टील इंडस्ट्रीमध्ये मोठ्या प्रमाणावर आपण पुढे जातो आहे आणि कि का मतलब बोलायचं तात्पर्य एवढंच आहे की या सगळ्याचा फायदा जो आहे या आपल्या तरुणांना मिळणार आहे आणि म्हणून याच्यामध्ये महाराष्ट्र खूप आपल्या प्रगतीमध्ये आज जर आपण पाहिलं तर देशामध्ये इन्फ्रा प्रोजेक्ट नंबर एक चे महाराष्ट्रामध्ये सुरू आहेत आज आपण आदरणीय प्रधानमंत्री महोदयांच्या उनके अमलो करक से एक उद्घाटन किया अभी ए शिवडी ट्रान्स हार्बर लिंक सिंगल लॉंगेस्ट आहे देश में बाईस किलोमीटर का सी ब्रिज आहे अभी आपको बताऊं उद्घाटन होने से पहले उस रास्ते जाते थे दो घंटे लगते अभी कितना समय में पंद्रह मिनट में पंद्रह मिनट मतलब टाइम बचता है फ्यूल ईंधन बचता है पोल्यूशन कम होता है ये गेम चेंजर प्रोजेक्ट है ऐसे कई प्रोजेक्ट जो है महाराष्ट्र में शुरू है और इसका फायदा हमारे युवाओं को होगा निश्चित रूप से मनुन फार अपने लाइ बोलते नहीं परंतु एवढंच सांगतो परवा काल का आपण कृषी लग कधी केलं परवा काल कृषी कृषी विभागाबरोबर परवा परवा कृषी विभाग मध्ये देखील आपण मित्रा मित्रा हे आपली संस्था आहे कृषी विभागामध्ये बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय व ग्रामीण परिवर्तन स्मार्ट प्रकल्प एफ ग्राम सामाजिक परिवर्तन फाउंडेशन यांच्या सहकार्याने आपण व्हॅल्यू ऍडिशन चेन जो आहे उसको हमलोग बढाणार आहे कृषी मूल्य साखळी भागीदारी त्याच्यामध्ये अमेझॉन फ्लिपकार्ट गोदरेज अॅग्रोवेट टाटा यासारख्या कंपन्यांची एमओ केले आम्ही आणि त्याचा पण फायदा आपल्या या ये सब लोगों को होना चाहिए आणि म्हणून आपल्याकडे कुशल कामगार आहेत उत्तम इन्फ्रास्ट्रक्चर आहे उद्योग स्नेही धोरण आहे आणि राज्यामध्ये उत्तम शैक्षणिक आरोग्य सुविधा आहेत आपल्या महाराष्ट्राची खरं म्हणजे एक बलस्थानं आहेत आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देईन आपला महाराष्ट्र मॅजेस्टिक मॅग्नेटिक आणि अनलिमिटेड विकास विकासाच्या संधी असलेला राज्य आहे त्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त जेवढं काही करता येईल ते आपण केलं पाहिजे आणि म्हणून जागतिक स्पर्धेमध्ये आपल्याला उतरायचं असेल टिकायचं असेल तर हे स्किल डेव्हलपमेंट हे महत्वाचं आहे कारण ज्याला ज्या पद्धतीचा माणूस लागतो त्या पद्धतीचा माणूस आपण दिला पाहिजे आणि म्हणून आपले ही जी काही के केंद्र आज आपण सुरू करतोय ती केंद्र याला खूप मोठा फायदा करून देतील आणि म्हणून राज्य सरकार मंगल प्रभातजी टीम के पूरी तरह ताकद से आहे और राज्य सरकार ये या योजनाओं को बहुत ताकद देगा और हमारा मकसद सही आहे आपलं एकच ध्येय आहे की आपल्या दे राज्यातल्या आपल्या देशातल्या तरुणाईला आपण स्वतःच्या पायावर उभं केलं पाहिजे आणि म्हणून आजचा हा जो काही उपक्रम आहे हा अतिशय महत्त्वाचा आहे मी याला सगळ्यांना शुभेच्छा देतो स सर्व उपस्थित मान्यवर आहेत त्यांना धन्यवाद देतो आणि जे आपले कॅन्डिडेट आहेत सगळ्या ठिकाणी बसलेले त्यांनी देखील याचा लाभ जास्तीत जास्त प्रमाणात घेतला पाहिजे कारण शेवटी सरकार, सरकार जे आहे आपल्यासाठी प्रयत्न करत आहे सरकार आपल्यासाठी प्रचंड आर्थिक व्यवस्था करते आहे तरतूद करते आहे पण शेवटी देणारे आम्ही आहोत घेणारे आपण आहात आपण घेतलं पाहिजे आणि आपण या सर्व योजनांचा लाभ घेतला पाहिजे एवढंच मी आपल्याला या प्रसंगी सांगतो आणि पुन्हा एकदा मनापासून आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र सर आता आपल्या उपस्थितीत दोन चे एक्सचेंज होणार आहे मी आग्रह करते MSSU चे व्हाईस चान्सलर मॅडम अपूर्वा पालकर यांना आणि वेदमणी तिवारीजींना आपण या चे एक्सचेंज करावे एमओयू यू आणि रुबिका फ्रान्स ही फ्रान्सची कंपनी आहे त्यांच्या समवेत होत आहे आता मी विनंती करते वेदमणी तिवारी सरना आपण आभार प्रदर्शन करा